आपण पॅसिव्ह इन्कम कमवण्याचे मार्गसुद्धा बघितले मागच्या सेशनमध्ये आणि I hope की तुम्हाला ते आवडले असतील आणि तुम्हाला खरोखर प्रॅक्टिकल वाटले असतील आणि जे तुम्हाला मदत करतील. यासोबत जे ॲसेट्स आहेत आपल्या, ते आपल्याला पॅसिव्ह इन्कम मिळवण्यात मदत करतात. आणि ते ॲसेट्स कोणत्या कोणत्या असतात, तर रिअल इस्टेट असेल, म्हणजेच additional real estate. I am not talking about the home that you are living in. Additional real estate, commercial real estate असेल स्पेशली, जिथे रेंट पेआउट पाच ते सहा टक्केचा असतो, हे एक पॅसिव्ह इन्कमचा चांग चांगला सोर्स असू शकतो. यासोबत स्टॉक्स असतील, बॉन्ड्स असतील, शेअर्स असतील, रॉयल्टी इन्कम असेल, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी रिलेटेड इन्कम असेल, हे सुद्धा तुमचं ॲसेट असू शकते. आणि जे आपल्या लायबिलिटीज आहेत त्या मात्र अशा आहेत की जे आपलं मॉर्गेज असेल, कार लोन असेल आणि यासोबत टूर्स, ट्रॅव्हल यावरती जो काही खर्च होत असेल तीसुद्धा आपली लायबिलिटी आहे. एज्युकेशन लोन घेतलेलं असेल किंवा क्रेडिट कार्डचे बिल्स असतील तर तीसुद्धा आपली एक पद्धतीची लायबिलिटी आहे. त्यामुळे जेवढं लायबिलिटीपासून दूर राहता येईल तेवढं आपल्याला राहायचं आहे आणि जेवढं ॲसेट्सना आपल्याला जवळ घेता येईल, जेवढं कवटाळून आपल्या मिठीमध्ये घेता येईल तेवढे आपल्याला ॲसेट्स जवळ करायचे आहेत.